अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांताने अमरावती विद्यापीठ प्रशासनाविरुद्ध प्रवेश प्रक्रिया, परीक्षा निकाल, पाठ्यक्रम, पदभरती आणि छात्रसंघ निवडणुकीमध्ये ढासळलेल्या कारवाई अशा महत्त्वाच्या विषयांवर विद्यापीठ प्रशासन अपयशी ठरत असल्याचा आरोप केला आहे. विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळणाऱ्या या निष्काळजी वृत्तीविरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांताने मोठ्या आंदोलनाचे आणि मोर्चाचे आयोजन केले आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून अमरावती विद्यापीठाच्या कामकाजात ढासाळपणा आणि निष्क्रियता दिसून येत आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या मते विद्यापीठात प्रशासन प्रवेश परीक्षा, निकाल, पाठ्यक्रम आणि पदभरतीसारख्या महत्त्वाच्या निर्णयांमध्ये वेळेवर आणि योग्य निर्णय घेण्यात अपयशी ठरत आहे. विद्यार्थ्यांना वेळेवर प्रवेश मिळत नाही, परीक्षा प्रक्रियेत अडचणी, हॉल तिकीट आणि परीक्षा केंद्रांवरील असुविधा यामुळे गुणवत्तेवर प्रश्न निर्माण होतोय. निकाल वेळेत न लागणे आणि योग्य रीतीने जाहीर न होणे अशा कारणांमुळे हजारो विद्यार्थ्यांचे शैक्षणिक जीवन धोक्यात आले आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांताने विद्यापीठ प्रशासनाच्या भोंगळ कारभाराविरोधात मोर्चा आणि आंदोलन घोषित केले. या मोर्चाचे टप्पे ठरविण्यात आले आहेत. एक ते दहा ऑक्टोबर दरम्यान समस्या शोध अभियान, पंधरा ऑक्टोबरला छात्र नेता संमेलन, सोळा ऑक्टोबरला पत्रकार परिषद, सव्वीस ऑक्टोबर ते तेरा नोव्हेंबर विद्यार्थी संपर्क अभियान, सात नोव्हेंबर महाविद्यालय बंद आंदोलन, चौदा नोव्हेंबर विद्यापीठ चर्चा. विद्यार्थी नेता प्रदेश मंत्री म्हणाल्या की महाविद्यालय हे चरित्र निर्मितीचे केंद्र आहे आणि शिक्षण हेच जीवन आहे. झोपलेल्या प्रशासनाला जागृत करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी ही चळवळ आवश्यक आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांचा मोर्चा प्रशासनावर दबाव आणणारा असून प्रवेश परीक्षा, निकाल आणि पाठ्यक्रम, पदभरती, शिष्यवृत्ती, वसतिगृह, एनईपी अंमलबजावणी आणि छात्र संघ निवडणुकांसारख्या महत्त्वाच्या विषयांचा समावेश यात असेल.
करतो. आज जर आपण बघितलं की विद्यापीठामध्ये अंमली पदार्थाचं सेवन, आपण म्हणतो की विद्यापीठ हे मुक्त असायला पाहिजे, नशामुक्त असायला पाहिजे, पण विद्यापीठांच्या भिंती पाहिल्या तर रंगवलेल्या असतात. याकडे कोण लक्ष देणार? याकडे सुद्धा विद्यापीठ प्रशासनाने लक्ष द्यावे असं आमचं मत आहे. एनईपी एनईपी मध्ये असं झालेलं आहे की आपल्याला आपला आवडीचा विषय निवडायचा असतो, पण आज प्राध्यापक ते विषय विद्यार्थ्यांवर लादून राहिलेले आहे. कुठेतरी एनईपी न समजल्यामुळे प्राध्यापक प्राध्यापकांवर प्रेशर येत आहे आणि त्या प्रेशरचं जे काही आहे ते विद्यार्थ्यांवर टाकून राहिलेलं आहे असं आम्हाला दिसून राहिलेलं आहे. एनईपीचं क्रियान्वयन सुद्धा नीट होऊन नाही राहिलेलं आहे. मग म्हणतात की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिलं जर एनईपी लागलेला कुठलं विद्यापीठ असेल, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ आहे. मग एनईपी लागू झालेले आहे, त्याचं इम्प्लिमेंटेशन का व्यवस्थित झालेलं नाहीये हा प्रश्न आहे. प्रवेशानंतर एक असते की सीएचबी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर सगळं काही विद्यापीठ चालू आहे असं म्हणायला हरकत नाही. कंत्राटी तुम्ही नॉन टीचिंग पण भरलंय, कंत्राटी तुम्ही टीचिंग पण भरलेलं आहे असंही आम्ही म्हणू शकतो.
आज जर बघितलं सीएचबीच्या बेसिसवर चालू आहे. सीएचबी जो काय किती कालावधीचा असतो, क्लॉक हवर बेसिसवर शिकवणारा प्राध्यापक, क्लॉक हवर बेसिसवर तो प्राध्यापक शिकवत असतो आणि त्याला तासानुसार पैसे मिळतात, तेवढं शिकवतो, त्याच्या पलीकडे तो शिकवतही नाही. आणि याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं पूर्णपणे नुकसान होत आहे. विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी या माध्यमातून खेळल्या जात आहे, कुठेतरी विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळ खेळला जात आहे असं आम्ही म्हणतो. सिलेबस चेंज होतो, सिलेबस चेंज होतो, परंतु त्याच्या नोट्स मिळत नाही, मग नोट्स मिळत नाही, त्याचा अभ्यास होत नाही, परिणाम काय, विद्यार्थी फेल होतात. फेल झाल्यानंतर ते रिचेकिंगला टाकतात, रिचेकिंगला टाकल्यानंतर आपल्या पुढे रिचेकिंगचे रिझल्ट आणि पुढच्या बॅकलॉगच्या परीक्षा एकाच दिवशी येतात. म्हणजे गोंधळ कितीतरी वाढलेला आहे. आज या आपल्या याच्यामधून सांगता येते की वोकेशनल कोर्स, प्रॅक्टिकलचे कोर्स असतात, त्याच्यामध्ये केवळ आणि केवळ थेरी शिकवल्या जाते, प्रॅक्टिकलवर भरच दिला जात नाही. मला सांगा, आज जर विद्यापीठ एवढं, अमरावती विद्यापीठ एवढं प्रशासकीय विद्यापीठ आहे, गव्हर्नमेंटचे पण कॉलेजेस आहे, इथे आपण कितीतरी नंबर्स लागून विद्यार्थी येतात, दूर दूरचे विद्यार्थी, त्यांना असं वाटतं की आम्हाला प्लेसमेंट मिळाली पाहिजे, पण विद्यार्थी इथे प्लेसमेंट घेण्यासाठी येतात, पण प्लेसमेंट त्यांना नीट मिळत नाही. या कितीतरी समस्या आज जर बघितल्या तर विद्यार्थी परिषदेने विद्यार्थी परिषदेच्या छात्रनेता संमेलनामध्ये प्रति जिल्हा पाच कार्यकर्ते आले होते, विद्यार्थी कार्यकर्ते आले होते, जे विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत आहेत. या सर्व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी हे सर्व सांगितलं.
के अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांत मंत्री. आपल्या सर्वांना माहिती आहे की जगामध्ये शिक्षणा शिक्षणामुळे कशा पद्धतीचं परिवर्तन घडून येत आहे. सकारात्मकता शिक्षणामुळे बदल घडवण्याची शिक्षणामध्ये ताकद आहे. आज शिक्षणाची स्थिती अशी झालेली आहे की विद्यार्थी हा शिक्षणामध्ये शिक्षणातून पुढे जात नाहीये, तर शिक्षणाच्या घेऱ्यामध्ये गुंतत चाललेला आहे. आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद इथे छात्रनेता संमेलनाच्या संमेलनामध्ये आलेल्या समस्यांवर भर देऊन व समस्या शोध मोहीम जी आम्ही घेतली होती त्या समस्या शोध मोहीमच्या अंतर्गत आलेल्या समस्यांवर भर देऊन आज इथे पत्रकार परिषद घेतली आणि विद्यार्थ्यांच्या काय समस्या आहे इथे मांडण्यात आल्या आणि याच्या बेसिसवर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पुढे प्रवेश असेल, परीक्षा असेल, परिणाम असेल, पदभरती असेल, पाठ्यक्रम असेल, एनईपी सारखे विषय आणि महत्वाचे म्हणजे छात्रसंघ निवडणुकासारखे महत्वाच्या विषयांना हात घालून विद्यार्थी परिषद चौदा नोव्हेंबरला संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठावर धडक मोर्चा करणार आहे आणि या विद्यार्थ्यांना नक्कीच न्याय मिळवून.
हे आहे अभाविपच्या आंदोलनाची तयारी. विद्यार्थ्याचा मोर्चा प्रशासनाला जागृत करण्याचा प्रयत्न आहे, ज्यामुळे विद्यापीठाच्या निष्काळजी वृत्तीवर नियंत्रण आणता येईल. अमरावती विद्यापीठाच्या कामकाजावर प्रकाश टाकत विद्यार्थी केंद्रित निर्णय घेण्यासाठी हा मोर्चा निर्णायक ठरणार आहे.